इतर अनेक संघटनांच्या वतीनं भव्य दिव्य अशा प्रकारच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आलेला आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत,
सर्वांनी या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीनं
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, संस्थाचालक महामंडळ, त्याचबरोबर शिक्षक शिक्षकेतर संघटना, पालक विद्यार्थी मिळून हा जो सर्व एल्गार आहे, संस्थाचालक, शिक्षक, मुख्याध्यापक सर्वजण आपण एकत्रित आले. हा जो एल्गार आहे, हा जो मोर्चा आहे, या मोर्चाच्या प्रमुख मागण्या आहेत. याच्यामध्ये शालेय शिक्षण उद्योगपतींच्या हाती देऊ नका. शिक्षण व्यवस्थेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करा. मराठीचा स्वाभिमान असणारी मराठी माध्यमांच्या शाळा टिकल्या पाहिजे, थांबली पाहिजे. कला, क्रीडा, संगीत शिक्षक भरती झालीच पाहिजे.
यांनी कृपया इथे व्यासपीठावर इथे यायचंय. सर्वांनी खाली बसून घ्यावं, विनंती आहे सर्वांना. सर्व मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये, या धडक मोर्चामध्ये सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. या मोर्चामध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व घटकांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी नाही, बाईट नंतर घ्या. पहिल्यांदा आपलं भाषण सुरू होईल. पहिल्यांदा आपले विद्यार्थी प्रतिनिधी ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं हा मोर्चा यशस्वी झालेला आहे, तो विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी रंगराव स्वामी विद्यालय दुधी निगडीची मुलगी पहिल्यांदा यादव आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करते.
मी कोरगाव एज्युकेशन सोसायटी संचालित श्री जनंद रंगनाथ स्वामी विद्यालय दुधी निगडी या शाळेची विद्यार्थिनी असून मी आता 10वीत शिकते. माझं नाव श्रावणी बाजीराव यादव आहे. 15 मार्च 2024चा निर्णय रद्द करावा. आमच्या गावातील शाळा बंद करू नयेत. आम्हा मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा शासनाला कोणताही अधिकार नाही आणि आम्हाला सर्व विषयांना शिक्षक मिळावेत. हा शासनाला आमचा सर्व मुलांकडून कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
हा रस्त्याच्या पलीकडे उभे असणारे जरा पुढे या इकडे. रस्ता ज्या ताकदीने आणि ज्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर त्याच वेळेला शिक्षकांना रस्त्यावर उतरायला लावणाऱ्या सरकारसाठी ही शर्मेची गोष्ट आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. ज्या पद्धतीनं शासनाचं शिक्षणाकडे बघण्याचं धोरण आहे ते पाहता यापुढे आपल्याला अधिक तीव्र पद्धतीने लढा उभा करावा लागणार आहे आणि या लढ्यासाठी पूर्ण ताकदीनं आणि पूर्ण शक्तीनं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था या लढ्यामध्ये सहभागी आहे हे मी आज जाहीर करतो. आज सुद्धा या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांच्या मध्ये संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये जेवढ्या विवेकानंद शिक्षण संस्थेच्या 70 शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेतून मुख्याध्यापक, शिक्षक, गुरुदेव कार्यकर्ते, ज्युनियर कॉलेजचे सगळे शिक्षक, प्राध्यापक या ठिकाणी, शिक्षकेतर कर्मचारी हे सर्व या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलेले आहेत. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना अभिमानाने सांगतो की फक्त सातारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या 13 जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी विवेकानंद शिक्षण संस्था आहे त्या ठिकाणी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सर्व सेवक अगदी आज कोल्हापूर या ठिकाणी असलेल्या आपल्या या मोर्चामध्ये, कोल्हापूर जिल्ह्याच्या मोर्चामध्ये विवेकानंद शिक्षण संस्थेचे स्वतः कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे सर, राम साळुंके सर हे सुद्धा त्या त्या ठिकाणी आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याचे विभाग प्रमुख यामध्ये सहभागी आहेत. कारण या सगळ्या आपल्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मान्य न झाल्यामुळे सगळ्यात जास्त होरपळ ही आज आपल्या विवेकानंद शिक्षण संस्थेसारख्या सगळ्या खाजगी शिक्षण संस्थांना सहन करावी लागत आहे आणि याची थेट झळ या समोर बसलेल्या पुढच्या पिढीला सहन करायला लागते. आता आमच्या त्या मुलीने सांगितलं की मराठी शाळा बंद करण्याची वेळ या शासनाने आणलेली आहे आणि त्या दिशेने वाटचाल सुरू आहे. शिक्षकांचं पोर्टलचं धोरण, 350 शिक्षकांची पदं भरायची होती, प्रत्यक्षात 175 लोक विवेकानंद संस्थेमध्ये आली आणि त्यातली पात्र फक्त 72 झाली. आज अवस्था अशी आहे की प्रत्येक शाळेमध्ये कमीत कमी 5-6 शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि त्यांना मानधन तत्वावर बऱ्याच ठिकाणी शिक्षक आपल्या पैशातून मानधन देत आहेत आणि त्याचा परिणाम थेट या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेवर होतोय. या सगळ्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती नाही आणि त्याच्यामुळे शिक्षक हा निम्मा शिक्षक आणि निम्मा क्लार्कचं काम करत असतो, याचाही परिणाम शिक्षणावर होतोय. पोर्टल, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती, पेन्शन योजना ह्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या समस्या आहेत. यासाठी खरोखर यापुढे हे सामर्थ्य चळवळीचं जे आपलं आहे हे आपण सगळ्यांनी दाखवून दिलं पाहिजे. पण हे सामर्थ्य त्याच वेळेला आहे ज्या वेळेला सगळ्या शिक्षकांच्या चळवळींची एकजूट होईल आणि ती एकजूट या आजच्या मोर्चाच्या निमित्तानं आपण शासनाला दाखवून दिलेली आहे. यापुढच्या लढ्यामध्ये सुद्धा आपण सातत्यानं एकत्र राहणं, शिक्षणाशी संबंधित सर्व संघटना, सर्व शैक्षणिक संस्था, खाजगी शाळा या सर्वांनी एकत्र येऊन ही ताकद आपण पुढे नेण्याची गरज आहे. यासाठी मी पहिल्यांदा इथं उपस्थित असलेल्या बहुसंख्येनं आपल्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि हीच एकजूट या पुढच्या लढ्यात कायम ठेवावी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आणि आपण जो आज एकजुटीने इथे सगळे या मोर्चात सहभागी झालेलो आहोत, आपल्या संस्था चालवत असताना आता सुनील भाई आधी स्वामीचे विभाग प्रमुख यांनी आपलं मत व्यक्त केलं, ते या आजच्या मोर्चात सहभागी झालेले आहेत. रयत शिक्षण संस्था फक्त आपल्या सहभागी नाही, तर आता इथे पक्षविरहित आपला हा मोर्चा आहे. मी सर्वांना आपल्याला विनंती करतो, आपले प्रश्न संस्थाचालक संघटनेचे असतील, मुख्याध्यापक.
कोणत्या मागण्या घेऊन आपण मोर्चा आला होता आणि काय मागण्या आहेत आणि
सातारा जिल्ह्यामधील सर्व शिक्षक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये बोलू हां, त्याच्यामध्ये शिक्षण संस्था संघ आहे, मुख्याध्यापक संघ आहे, कर्मचारी इतर कर्मचारी संघ आहे. या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. त्याच्यामध्ये पहिली आणि प्रमुख मागणी आमची अशी आहे की विद्यार्थी व पालक हितासाठी शिक्षण क्षेत्रात निर्माण झालेल्या सगळ्या समस्या सरकारने प्राधान्यानं सोडवल्या पाहिजेत. सरकारने आपल्या सकल उत्पन्नाच्या 6% खर्च जर केला तर या सगळ्या समस्या सुटू शकतात असं आम्ही सरकार दरबारी सातत्यानं सांगतोय. आता जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे ती ही की वेतनेतर अनुदान मिळालं पाहिजे, 2005 पूर्वीची पेन्शन योजना सर्वांना लागू झाली पाहिजे, शिक्षकांची भरती झाली पाहिजे, शिपायांची 52,000 पदं परत केलेली ती पुन्हा भरली पाहिजे आणि शाळेमध्ये शिक्षक, कर्मचारी, प्रयोगशाळा, सहाय्यक ही सगळी माणसं गरजेची गोष्ट आहे.
शिक्षण
भाऊ भाऊ भाऊ, एक प्रश्न आहे की स्वामी तुमच्या इथं तुमच्या याच्यामध्ये सहभागी झाली, परंतु रयतसारखी मोठी संस्था का सहभागी झाली नाही?
असं आहे की स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था ही सर्वसामान्य शिक्षण संस्था आहे असं आमचं मत आहे, ते आमच्यातलीच एक आहे. पण रयत शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की we are with difference, म्हणजे आम्ही वेगळे आहोत असं त्यांना वाटतं. त्यांना असं वाटतं की आम्ही आमचे प्रश्न सगळे सोडवून घेतोय, पण त्यांना त्यांच्या बुडाखाली काय जळतंय हे माहिती नाही. 59 शाळांमध्ये 9वी 10वीचे वर्ग बंद होणार आहेत सातारा जिल्ह्यात, त्यापैकी त्यांच्या 6 शाळा आहेत ना त्याच्यात, त्यामुळे त्यांच्याही बंद होणार आहेत. त्यांच्या गावोगावीच्या अनेक शाळा पहिली ते चौथीपर्यंतचा 20च्या आत पट आल्यामुळं त्यांच्या शेकडो शाळा बंद पडणार आहेत. सबंध महाराष्ट्रातल्या 13-14 जिल्ह्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र आहे. त्यांच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शाळा बंद पडणार आहेत. परंतु त्यांचं एक विशेष प्रकारे असं नाटक चाललेलं असतं की आम्ही वेगळे आहोत, आम्ही श्रेष्ठ आहोत, आम्ही AIचा वापर शिक्षणात करतोय. अरे AIचा वापर कुठं करताय तुम्ही? शहरात करताय. धोंडेवाडीच्या शाळात कुठं AIचा वापर होऊ शकतो? तिथं विद्यार्थीच नाही आहे. विद्यार्थी तुमचे कमी होत चालले याची झळ त्यांना बसते, परंतु त्यांना वेगळ्या पद्धतीनं स्वतःला काहीतरी समजतात आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे, ते दाखवत नाहीत बाहेर, परंतु हे आज ना उद्या त्यांना आमच्यात सहभागी होण्याशिवाय पर्याय नाही. अशोकराव थोरात, सातारा जिल्हा शिक्षण
मी सचिन नलवडे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, मुंबई. खरं तर आज 11 जुलैला आज राजवाड्या येथून भव्य मोर्चा जवळजवळ 2,500 ते 3 हजार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी, या विद्यार्थी, पालक या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांच्या बरोबर चर्चा केली आणि त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये पहिली प्रमुख मागणी आहे की 15 मार्च 2024चा जो अन्यायकारक शासन निर्णय, तो शासन निर्णय रद्द करावा. कारण या शासन निर्णयामुळे नववी आणि दहावीच्या विद्यार्थी संख्या 19-20च्या खाली गेली तर त्या ठिकाणी शून्य शिक्षक मंजूर झालेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये 59 शाळा या शून्य शिक्षक मंजूर झालेले आहेत. त्यामुळं या निर्णयामुळं 59 जिल्ह्यातल्या शाळा बंद होत आहेत. राज्यातील जवळजवळ 850 ते 900 शाळा मराठीच्या बंद होत आहेत. त्याचबरोबर आता भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारी जी लिपिक आहे, या लिपिकांची भरती तात्काळ करावी. त्याचबरोबर शिपाई जी भरती बंदी आहे ती तात्काळ सुरू करण्यात यावी. खऱ्या अर्थानं पवित्र पोर्टल जे ज्या संस्थाचालकांच्यावर जी एक लादलं गेलेलं आहे त्या पवित्र पोर्टलमुळं आज एक उदाहरण म्हणून सांगतो, एका शाळेमध्ये एका कॅन्डिडेटला 20 लोक आलेली होती मुलाखतीला, 10 लोक आली होती, 2 भरायची होती, 20 लोक आलेली होती. त्या 20 पैकी फक्त 2 लोक, 2 शिक्षक मुलाखतीसाठी आले. हे पवित्र पोर्टल नुसतं उपयोगाचं अजिबात नाही, त्याच्यामुळं वेळ काढूपणा आहे. आणि वर्षभर यामध्ये वर्षातून 2 वर्षातून एकदा पवित्र प्रणाली होत्या आणि ते सर्व शिक्षक हे भरले जात नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे आणि अनेक विद्यार्थी, अनेक शिक्षकांच्या विना शाळा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. त्याचबरोबर वेतनेतर अनुदान माझ्या शाळेला 9,000 आलेलं आहे. आता या 9,000मध्ये शाळेचं कोणतं काम आम्ही करू शकतो? या 9,000मध्ये कोणतीही शाळा चालवू शकत नाही. 7व्या वेतन आयोगानुसार हे वेतनेतर अनुदान द्यावं. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त बांधव ज्यांना टप्पा नाही किंवा ज्यांना अनुदान नाही म्हणून त्यांची पेन्शन नाकारलेली आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थानं मी प्रेसला आणि सर्व शासनकर्त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या मंत्रालयीन किंवा या जिल्हाधिकारी कार्यालयातील किंवा पंचायत समिती कार्यालयातील, महसूलमधील या सर्वांना ज्यांच्या नेमणुका 2005 पूर्वी फक्त जाहिरात आहे त्यांना जुनी पेन्शन योजना दिलेली आहे, परंतु आम्हा बांधवांना 99, 98, 97ला नेमणुका आहेत तरी सुद्धा त्यांना पेन्शन नाकारलेले आहे. मराठी प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना दिलेली आहे 5 पूर्वीच्या, पण माध्यमिक शिक्षकांना दिलेली नाही. हा माध्यमिक आणि प्राथमिक जो भेद आहे तो भेद अखंड या संस्था या शिक्षण विभागानं जो केलेला आहे तो रद्द करावा, अशा सर्व मागण्या जिल्हाधिकारी कार्यालयात साहेबांच्या बरोबर, पाटील साहेबांच्या बरोबर चर्चा केल्या. पाटील साहेबांनी आम्हाला आवाहन केलेलं आहे किंवा आम्हाला शाश्वती दिलेली आहे की हे निवेदन आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि तुम्हाला न्याय देण्याचा 100% प्रयत्न करू. धन्यवाद.
Thank you.